वाघाची दहशत असतानाही जुनोना जंगल परिसरात जाणाऱ्या प्रेमी युगुलावर वन कायद्यानुसार ट्रेसपासचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा पहिलाच गुन्हा असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता पुन्हा या परिसरात फिरण्यासाठी जाणे चांगलेच महागात पडणार आहे. जुनोना हे एक पर्यटन स्थळ आहे. बाबूपेठपासून जुनोनापर्यंत जंगल परिसर असल्याने या परिसरात सुट्टीच्या दिवशी तसेच रविवारी फिरण्यासाठी बरेच नागरिक जात असतात. येथील रस्त्यालगत पाऊलवाटा असल्याने अनेक प्रेमी युगुलही एकांतासाठी येथे जातात. मात्र या परिसरात नोव्हेंबर 2023मध्ये बाबूपेठ येथील एका इसमावर वाघाने हल्ला करून ठार केले होते. त्यापाठोपाठ जवळीलच कारवा बिटात सुद्धा वाघाच्या हल्ल्यात एकाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे वनविभागाच्या वतीने सुरक्षेच्या दृष्टीने या परिसरात जाण्यास बंदी घालून गस्त वाढवली होती. एक प्रेमीयुगुल गस्तीवरील जुनोना येथील वनरक्षकास जंगलात जाताना आढळून आले. त्यांनी त्यांना समजावून सांगितले असता त्या प्रेमीयुगुलाने त्यांच्याशी वाद घातला. वनरक्षकांनी त्यांच्यावर वन कायद्यानुसार ट्रेसपासचा गुन्हा दाखल केला आहे.